Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील ईरटीका कार व मोटारसायकल अपघातात पाच जण जखमी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील महाडजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजजवळील महामार्गावर इर्टिका कारचा टायर फुटून झालेल्या अपघातात मोटारसायकल पारसहित पाच जण जखमी झाले असून त्यांना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाजवळ चिपळूणमधील एम एच शून्य आठ ए जे ऐंशी एकोणवीस या इर्टिका कारचा टायर फुटून कार महामार्गावरील डिव्हायडरवर गेल्याने रस्त्यावरून जाणाऱ्या मोटारसायकल स्वाराला उडवल्याने या अपघातात पाच जण जखमी झाले असून त्यांना महाड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: अथर्व संदीप चिपळूणकर वय वर्ष सतरा, सबुरी संदीप चिपळूणकर वय वर्ष सात, श्री सतीश चिपळूणकर वय वर्ष चौदा, आदित्य सतीश चिपळूणकर वय वर्ष सात व संदीप गणेश चिपळूणकर वय वर्ष पंचेचाळीस हे सर्व राहणार चिपळूण येथील रहिवासी आहेत. तर राजेंद्र वसंत देशमुख वय वर्ष सत्तावन्न हा मोटरसायकल स्वार या अपघातात जखमी झाला आहे. याबाबत महाड शहर पोलीस ठाणे पुढील तपास करीत आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.